हॅलो, नमस्ते, नमस्कार सर्वांना. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आजच्या माझ्या दिवसाची सुरुवात छान अशी सुप्रभातम ऐकून झाली, कारण आज लवकर उठले होते, कारण आज गुरुवार होता आणि मला बऱ्याचशा गोष्टी आवरायच्या होत्या. त्यामुळे म्हटलं आज लवकर उठावं. तर मस्त सुप्रभातम ऐकली, सकाळ खूप छान वाटलं, पॉझिटिव्ह वाईब्स येतात. एक असं सुप्रभातम ऐकल्याने ना मनाला एक वेगळीच शांती मिळते. त्यानंतर बाहेर बघितलं ना तर बाहेर वातावरण पण इतकं छान झालं होतं, सगळीकडे धुकं, मस्त थंडगार अशी हवा होती आणि ही सगळीकडे पसरली जाणारी हिरवळ, इतकं भारी वाटत होतं. अद्वैत जर आत्ता उठला असता ना तर तो म्हटला असता की आई डोंगर गायब झाला, पण धुकं आलं, डोंगर दिसला नाही, की तो हे वाक्य वापरतो. अजून तो उठला नव्हता, त्यामुळे म्हटलं तो उठत नाही तोपर्यंत माझी जी काही कामं आहेत ती लवकरात लवकर आवरून घ्यावी. तर सगळं काम, घरातले कामं आवरून घेतली, आंघोळ वगैरे केली आणि सगळ्यात आधी देवपूजेला घेतलं. ॲक्च्युली दर गुरुवारी मी देव वगैरे स्वच्छ करते, पण यावेळी घटस्थापनेला देव बसवायचे होते, त्यामुळे मी त्याच दिवशी सगळं देवारा, त्यानंतर बाकीचं साहित्य आणि देव स्वच्छ धुवून घेतले होते. तर आज मी फक्त पूजा केली, कारण देव 9 दिवस देव हलवायचे नसतात. घटस्थापनाच्या वेळी जेव्हा देव बसवतो आपण तेव्हापासून. तर माझंही तेच झालं, मी काही घट बसवत नाही, बट जे काही असेल ते खाऊच्या पानांवर देवांना बसवून पूजा करते. इवन अखंड दिवा पण नाही लावू शकत, कारण कसं आहे की अद्वैत अजून लहान आहे, त्याला गोष्टी समजत नाही. तो पटकन कधी कधी जाऊन दिव्याला फुंकर वगैरे मारतो किंवा एखादा बॉल वगैरे थ्रो करतो, मग दिवा पडतो, असं बऱ्याच गोष्टी होतात. त्यामुळे मी अखंड दिवा वगैरे काही केलेलं नाही, बट एक 9 दिवस जे काही देवांची स्थापना करून छान म्हणजे पूजा वगैरे करतात, तसं माझं दर दिवशीचं पूजा वगैरे चालू आहे. आणि घरात ना पूजा वगैरे केलं की वातावरण एक खूप छान असतं. गुरुवारी स्पेशली ना मी फार म्हणजे उंबरठा पूजन वगैरे पण करते. ॲक्च्युली आता दर अमावास्या पौर्णिमा आणि दर गुरुवारी उंबरठा पूजन करायचं असं ठरवलेलं आहे. उंबरठा पूजन केल्याने ना घरात एक पॉझिटिव्हिटी येते आणि जी नकारात्मक ऊर्जा असते, निगेटिव्ह एनर्जी जी असते ना, ती बाहेरच राहते. त्यामुळे आपण शक्य होईल त्यावेळी म्हणजे मोस्टली गुरुवारी अमावास्येला आणि पौर्णिमेला आपल्याला शक्य होत असेल तर नक्कीच उंबरठा पूजन करावं. तर इथे देवपूजा जशी करून झाली ना तसं मी लगेचच उंबरठा पूजन पण करायला घेतलं. मी कशा पद्धतीने केलं हे देखील मी तुम्हाला दाखवते. हे उंबरठा पूजन वगैरे केल्याने ना किंवा घरात पूजा केल्याने, धूप दाखवल्याने एक वेगळीच प्रसन्नता आपल्याला जाणवते घरात.
त्यानंतर इथे माझी पूजा वगैरे करून झाली. आता मी छान मस्त देवाला छान वाटतं जेव्हा फुलं घालून देव छान सजवलं जातात ना, पूजा केली जाते, खरंच खूप प्रसन्न वाटतं. त्यानंतर मी तुळशी वृंदावनची पण पूजा केली, छान अगरबत्ती दाखवली आणि त्यानंतर मग मी उंबरठा पूजनसाठी घेतलं. त्यानंतर ना उंबरठा पूजन करण्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी ना उंबरठा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. नंतर इथे मी उंबरठा धुवून झाल्यानंतर एक स्वच्छ कापडाने छान पुसून घेतलं. पूर्ण वरपर्यंत जे काही उंबरठा जे आपलं दरवाजा असतो ना तो पूर्ण पुसून घेते मी. त्यानंतर मग छान मी इथे हळद घेतली आणि त्यामध्ये गोमूत्र आणि थोडंसं गुलाबजल घालून आणि थोडीशी चंदन पावडर घालून छान असं लेपन तयार केलं आणि आता ते लेपन मी पूर्ण उंबरठ्याला व्यवस्थित असं लावून घेणार आहे. असं म्हणतात की जेव्हा उंबरठ्याला आपण लेपन करतो ना, म्हणजे अमावस्या असू दे, पौर्णिमा असू दे किंवा गुरुवारी असू दे, तर त्यावेळी आपल्या घरात एक वेगळीच पॉझिटिव्ह एनर्जी येते आणि प्लस ना आपण जी काही नकारात्मकता असते ना ती उंबरठ्याच्या बाहेरच थांबते. काही वाईट नजर असेल किंवा काही तर ते सगळं बाहेरच राहतं. त्यामुळे हे अवश्य करावं जेणेकरून आपल्याला खूप घरात प्रसन्न वाटावं किंवा एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरात यावी यासाठी. त्यानंतर मी उंबरठ्याला हळद कुंकू लावून घेतलं. त्यानंतर फुलं वाहिली. त्यानंतर दोन्ही बाजूला छान रांगोळी काढली. त्यानंतर ना उंबरठ्याच्या डाव्या बाजूला मी दिवा लावला आणि उजव्या बाजूला धूप लावला आणि तो धूप आधी मी पूर्ण उंबरठ्याला दाखवला, असा ओवाळला. त्यानंतर एका साईडला ठेवलं. त्यानंतर मी एक छोटीशी रांगोळी, जसं मला रांगोळी काढायला फार आवडतं, मी छोट्या छोट्या रांगोळ्या नेहमी काढत असते दारासमोर. त्यानंतर अद्वैतला स्कूलला जायचं होतं, त्यामुळे त्याला उठवायला आधी गेले आणि सध्या त्याचे फार टँट्रम्स चालू आहे. तो फार नखरे करतो, असं म्हणजे उठायलाच बघत नाही. काही नाही काही कारणं सध्या तो उठण्यासाठीची देत असतो. मग त्याला काही काही सांगून कसंबसं त्याला उठवायचं माझं चालू होतं, बट तो ऐकतच नव्हता. पांघरून काढलं, फॅन बंद केला, तरी देखील तो उठत नव्हता. त्याला झोपायचं होतं, मग तो मला झोप येते झोप येते हे त्याचं सारखं चालू होतं. परत त्याला काही काही सांगितलं, समजवलं, मग तो उठत होता, पण मी बाजूला गेले म्हणून त्याने रडायला सुरुवात केली. त्यानंतर त्याला थोडा वेळ जवळ घेतलं, माया केली, थोडा त्याचा मूड लाईट केला आणि त्याला नंतर खाली घेऊन गेले. आणि खाली आल्यानंतर मग त्याला तेच सतत त्याचं खाली येऊन पण तेच चालू होतं की मला नाही जायचं आहे, मला झोप येते. त्याला ब्रश करण्यासाठी त्याला काय काय सांगून त्याला आधी ब्रश करून घेतला.
त्याला आधी ना काय काय सांगून ब्रश करून घेतला, कारण तो अजिबात नाही तर ऐकत नाही. आणि मी ब्रश आणायला गेले तसं हा उठून बसला आणि त्याचे नखरे सुरू झाले पुन्हा. म्हणजे तो खेळायच्या मूडमध्ये होता, मग इथे पळ तिथे पळ चालू होतं. तर त्याला पकडलं आणि ब्रश करायला लावला. तर इथे पण त्याचे नखरे, मला झोपच होतं म्हणून तो अंगावर असं नुसतं घालून घेत होता. थोडासा मस्का लावला ना, काहीतरी सांगितलं की तो ऐकतो. मग आत्ता त्याला सध्या असं असतं की माऊला किंवा त्याच्या आबांना फोन करायचा, मग तो ऐकतो. मग त्याला तसंच त्याच्या आबांना फोन लावून दिला, माऊसोबत बोलला तो थोडा वेळ. त्यानंतर त्याने मग सगळं आवरलं. तसं तो त्याचं आवरून झालं तसं ना मी किचनमध्ये आले, कारण खिचडी बनवायची होती. अद्वैतचा टिफिन पण बनवायचा होता, त्यामुळे आणि त्यात गडबड अशी झालेली की अद्वैतला जे टिफिनला बनवायचं त्याचं ॲक्च्युली मी आदल्या दिवशी प्रिपरेशन करते, पण काल मला फार वेळ झाला, त्यामुळे मला प्रिपरेशन करणं पॉसिबल झालं नाही. आणि आज ऐनवेळी मला फार गडबड झाली. तरी म्हटलं आधी खिचडी बनवून घ्यावी, कारण अमृतना आणि अद्वैतला ना दोघांनाही जे काही खायला देते ते थंड लागतं, गरम असेल तर दोघं पण खायला बघत नाहीत. त्यामुळे पटकन आधी खिचडी बनवून घेतली, एका साईडला दूध गरम करायला ठेवलं आणि मग म्हटलं अद्वैतच्या टिफिनला जे पाहिजे ते बनवायचं. तर खिचडी फोडणी टाकून घेते आधी. इथे ना माझी खिचडी बनवून झाली. मला ना थोडी चहाची तलफ आली, म्हटलं एक कप चहा प्यावा. तर मी ते लवकर चहा बनवून घेतला, कारण अमृतना पण चहा द्यायचा होता आणि त्यांना ना थंड चहा आवडतो, ते अजिबात गरम चहा प्यायला बघत नाही. त्यामुळे असं होतं की चहा बनवून ठेवायचा थंड आणि मला कडक चहा लागतो. तर मी माझ्यासाठी जो पाहिजे तो आधी घेतला. इथे चहा बनवून झालं तसं मी लगेचच ना अद्वैतच्या टिफिनसाठीचं प्रिपरेशन करायला घेतलं. तर इथे मी बेसन पिठाचा पोळा बनवला, त्यामध्ये फक्त ॲडिशनल ना मी व्हेजिटेबल्स ॲड केलं, जसं की गाजर, ढबू मिरची, कांदा, त्यानंतर थोडेसे तीळ घातले आणि त्याला मिक्स करून छान कोथिंबीर वगैरे घालून त्याचा पोळा बनवून घेतला. आणि हे मी दहीबरोबर देते, कारण त्यांच्या स्कूलमध्ये सॉस अलाउड नाही आहे, त्यामुळे दहीबरोबर मी त्याला ते खायला दिलं. तर त्याला पोळा बनवता बनवताना मी माझ्यासाठी चहा आधी काढून घेतला, कारण मला थोडासा गरमच चहा लागतो आणि खरंच थोडासा कडक चहा पिल्याने ना फ्रेश वाटतं. मी शक्यतो चहा पित नाही, अवॉइड करते, बट कधीतरी एखादा कप चहाचा चालतो. त्यामुळे म्हटलं आधी चहा छान पिऊन घेऊया. मस्त चहा एन्जॉय करत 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 माझी जी काही कामं होती ना ती केली मी घरातली.
तोपर्यंत अद्वैत आणि हे दोघं पण आंघोळीला गेले होते. त्यांचं दोघांचं आवरून तोपर्यंत होतं. तोपर्यंत माझं इथे किचनमधली जे काही आहेत कामं ती होतात. जे ब्रेकफास्ट असू दे किंवा त्यांचे दोघांचे टिफिन असू दे, ते सगळं मी लवकर त्या वेळात आवरून घेत असते. त्यानंतर इथे अद्वैतचा टिफिन रेडी झाला तसं मी आधी पॅक करून घेतला टिफिन, कारण टिफिन गरम गरम पॅक करायला नको म्हणून म्हटलं थोडं थंड होऊ दे, त्यासाठी मी आधी टिफिन त्याचं साईडला काढून घेतलं पॅक करून. आणि त्याला छान असं ना पीसेसमध्ये कट करून दिलं. त्याला ना तसं काहीतरी दिसलं ना टिफिनमध्ये की तो फार एक्सायटेड असतो. आणि नेहमी स्कूलमध्ये गेल्यावर पहिलं त्याचं असतं की आई मी माझा टिफिन फिनिश केला, कारण त्याला ते असं अतरंगी काहीतरी कलरफुल वगैरे असं काही दिसलं ना की तो खूप आवडीने खातो. माझं टिफिनचं सगळं होईपर्यंत अमृतची आणि अद्वैतची आंघोळ पण झाली. ते दोघं खाली आले. जसं मी अद्वैतला खायला खिचडी वगैरे दिली, तर इथे पण त्याची काय काय गडबड गडबड चालू होती, नुसतं बोलत राहायचं. तर त्यानंतर दोघं पण जायला निघाले. तर हा आपल्या शूजना काय काय होतं आहे, हे झालं ते झालं करून सांगत होता. घालायला येतात तरीही नाटकं असतात की मला तू घाल किंवा हे कर. त्याला काय काय सांगून तो ऐकतो, म्हणून मी त्याला फार असं काही हे करणं ओरडत नाही. तर त्यानं मग आपलं स्कूल बॅग वगैरे घेतली आणि दोघं पण जायला निघाली. दोघांना बाय केलं आणि मी माझ्या पुढच्या कामांना लागले. म्हणजे जो काही ना किचनमध्ये पसारा होता तो आवरायला आधी घेतला, कारण हे असंच ठेवलं ना की नंतर परत बर्डन पडतं सगळ्या कामांचं. त्यामुळे पटकन जसं होईल तसं आवरून घेतलं. आणि आज जरा कसं लवकर उठल्यामुळे बाकीची अशी घरातली काही कामं राहिलेलीच नव्हती, त्यामुळे म्हटलं पटपट हे पण आवरून घ्यावं, म्हणजे थोडा वेळ निवांत बसता येतं. सगळ्यात आधी भांडी धुवून घेतली आणि भांडी धुवून झाल्यानंतर मी लगेचच ना ओटा आणि गॅस शेगडी पण छान पुसून घेते. जेवढं स्वच्छ करता येईल तेवढं किचन स्वच्छ ठेवायचं, म्हणजे ना आपल्यालाच जेव्हा आपण परत काम करतो किचनमध्ये तेव्हा फ्रेश वाटतं किंवा चांगलं वाटतं काम करायला. तर इथे माझी भांडी आणि किचन कट्टा पण क्लीन करून झालेला आहे.
सगळी कामं आवरली आणि 12:30 वाजता अद्वैतला स्कूलला आणायला जायला पाहिजे, कारण त्याची स्कूल 12:30ला सुटते आणि तेवढ्या वेळात मला जायला पाहिजे त्याला आणायला. तर आत्ता माझी बाकीची काही जी काही घरातली कामं होती ती आवरली. आता आज गुरुवार आहे, त्यामुळे जेवणाची काही गडबड नाही. अद्वैतसाठी काहीतरी फक्त बनवायचं. तो स्कूलमधनं आला की तेवढं त्याला काय पाहिजे ते विचारून मी बनवणार. तर असा होता हा माझा आजचा छोटासा vlog. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद.